हिरवांकुर द्वारा विद्यार्थी दशेतून हरितसंस्कार ही कार्यशाळा संपन्न. मराठा विद्या प्रसारक मंडळ संचलित गांधीनगर येथे जनता विद्यालय या शाळेमध्ये बुधवार दिनांक 24/7/2024 रोजी हिरवांकुर फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय निलय बाबू शहा तसेच शहाजी सर यांनी वृक्ष आपल्याला कशाप्रकारे उपयोगी पडतात हे शिकवणारी एक सुंदर वृक्षवंदना विद्यार्थ्यांसोबत घेऊन प्रस्तुत केली. ही वृक्षवंदना विद्यार्थ्यांना खूपच भावली.
आपल्या मुंबईला मरीन ड्राईव्ह हे नाव ऐकलंय ना, बरोबर की नाही? मरीन नावाचं एक लाकूड असतं, जे असतं खूप पक्क पण वजनाने खूप हलकं असतं, त्याच्याने होडी बनत असते. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्याला झाडाकडनं बरंच काही मिळतं, बरोबर की नाही? सावली मिळते. मग लहानपणी आपण खेळणे खेळतो, त्याच्यामध्ये बाहुली बनवतो, बरोबर की नाही? खेळणे बनतात. हा, बैलगाडीत कोण कोण बसलंय? अरे बापरे, वा वा, क्या बात आहे, काय संख्या आहे सर तुमच्याकडे. ठीक आहे, तर आता आपण एक छानशी प्रार्थना म्हणूया. माझ्या पाठी बस, हात वर करा. येस, हे बघा, येस. मी प्रार्थना म्हणेल, त्याचे शेवटचे शब्द तुम्ही लोकांनी रिपीट करायचे. मी तुम्हाला उदाहरण देतो. वृक्षा माझ्या, वृक्षा माझ्या नातवाला सावली दे. तुम्ही म्हणाल सावली दे, बरोबर? म्हणून दाखवा माझ्यावर. वृक्षा माझ्या नातवाला सावली दे. करेक्ट, एकदम मस्त. बघा, आपण वृक्षारोपण करतो ना, तर पहिले आपण देवाला प्रार्थना करूया की आपण जे झाड लावतो ते झाड जिवंत राहायला पाहिजे, बरोबर की नाही? है ना? म्हणजे आपण काय म्हणूया, ईश्वरा माझ्या वृक्षाला बळ दे. हा, पहिलं वाक्य आपण ईश्वराला प्रार्थना करूया आणि मग आम्ही वृक्षाला प्रार्थना करूया की तुम्हाला काय काय दे, बरोबर की नाही? ढोलवाले कुठे गेले सर तुमचे? ते त्याला जेव्हा हे बोलते, ईश्वरा माझ्या वृक्षाला बळ दे. आता आपण वृक्षाला प्रार्थना करूया. हा, वृक्ष माझ्या नातवाला माया दे. वृक्ष माझ्या नातवाला ऑक्सिजन दे. वृक्ष माझ्या नातवाला छाया दे. वृक्ष माझ्या नातवाला भाकर दे. जोराने आवाज यायला पाहिजे. वृक्ष माझ्या नातवाला भाकर दे. वृक्ष माझ्या नातवाला साखर दे. वृक्ष माझ्या नातवाला झाडू दे. वृक्ष माझ्या नातवाला लाडू दे. वृक्ष माझ्या नातवाला भक्ती दे. आपण अगरबत्ती लावतो ना सकाळी देवाला, मग ती वृक्षाकडनं येते ती. वृक्ष माझ्या नातवाला भक्ती दे. वृक्ष माझ्या नातवाला शक्ती दे. वृक्ष माझ्या नातवाला सावली दे. वृक्ष माझ्या नातवाला बावली दे. म्हणजे लाकडाचे सगळे खेळणे आले त्याच्यामध्ये. आपण एक शब्द घेतला त्याच्यात, बरोबर की नाही? वृक्ष नातवाला होडी दे. वृक्ष माझ्या नातवाला ताडी दे. वृक्ष माझ्या नातवाला साडी दे. वृक्ष माझ्या नातवाला.